प्रवरा फुटवेअर संगमनेर आता आपल्यासाठी घेऊन आलेत एक अभूतपूर्व सवलत योजना. या ठिकाणी सर्व स्कूल शूज होलसेल दरात, प्रत्येक स्कूल शूजच्या खरेदीवर तीस टक्के डिस्काउंट, तसेच इतर सर्व ब्रँडेड शूज, चप्पल आणि सँडल्सवर दहा टक्के सूट. त्यामुळं त्वरा करा आणि आपल्या पाल्याचा स्कूल शूज प्रवरा फुटवेअरमध्येच खरेदी करा. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथील महावितरणच्या सबस्टेशनमध्ये वीज दुरुस्तीचं काम सुरू असताना विजेचा रिटर्न सप्लाय आल्यामुळं कामगाराला विजेचा शॉक बसून तो भाजलाय. ही घटना आज नऊ जूनला सकाळी घडली आहे. तर केवळ दैव बलवत्तर म्हणून हा कंत्राटी कामगार बालंबाल बचावलाय. अक्षय बाळू कापसे हा घारगाव महावितरणमध्ये कंत्राटी कामगार म्हणून काम करतोय. शनिवारी रात्री सोसाट्याचा वाऱ्यासह जोरदार पाऊस घारगाव परिसरात झाला. यामध्ये सबस्टेशनमधील एका फीडरची विजेची तार तुटली होती. ती दुरुस्ती करण्याचं काम कापसे करत होता. मात्र काम सुरू असताना अचानक रिटर्न सप्लाय आल्यामुळं कापसे हा चिकटला. तर त्या ठिकाणी हजर असलेल्या त्याच्या सहकाऱ्यानं प्रसंगावधान राखत तातडीनं त्याची सुटका केली. मात्र यामध्ये कापसे भाजला गेला. त्यामुळं त्याला तातडीनं खाजगी रुग्णालयात दाखल केलं गेलं आणि तिथून संगमनेरमध्ये हलवलं गेलं. दरम्यान घारगाव सबस्टेशनच्या अधिकाऱ्यांचा भोंगळ कारभार यातून स्पष्टपणे अधोरेखित होतोय. येथे असलेल्या सहाय्यक अभियंत्यांचं महावितरणकडे पूर्णपणे दुर्लक्ष होतंय. त्यांची मनमानी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. सवडीनुसार हे अधिकारी कामावर हजर होतात आणि त्यांच्या या मनमानीमुळं तसेच होत असलेल्या दुर्लक्षामुळं कामगारांची सुरक्षा ऐरणीवर आली आहे. या पाठीमागेही अशा घटना घडून गेल्यात. त्यामुळं वरिष्ठांनी याची गांभीर्यानं दखल घेणं फार गरजेचं आहे. तर या घटनेमुळं काळ आला होता, मात्र वेळ आली नव्हती असंच म्हणावं लागेल. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.